उद्या 27 तारखेला दुपारी 4 वाजता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री प्राध्यापक अशोकरावजी उईके साहेब, राज्याच्या राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर हे हिंगोली नगर परिषदेच्या प्रचारासाठी येत आहे. <clears throat> नगर परिषदेचा आता प्रचार अंतिम टप्प्यावर आलेला आहे. एक आठवडाभराचा वेळ राहिला आहे. या आठवडाभरात आम्ही मागच्या अर्धा दिवसाहून प्रचार करतो. घरोघरी आमचे लोक जातात. आम्ही सुद्धा 3-4 हजार घरापर्यंत आम्ही पोचलो आणि सर्व लोकांची भावना आहे की भारतीय जनता पार्टीचं देशाचं सरकार, महाराष्ट्राचं सरकार आणि इथं मी भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि त्याचबरोबर 5 वर्ष बाबारावजी बांगर हे सुद्धा नगराचे अध्यक्ष होते. लोकांनी आम्हाला अनुभवलं आणि आमच्यात कुठले खोट लोकात आढळून येत नाही. म्हणून सर्व हिंगोलीकर जनता जात पात धर्म विसरून आम्ही जो विकास केला, या विकासाला साथ देण्यासाठी आणि आणखी आमच्याकडून विकास करून घेण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे 20 पेक्षा जास्त नगरसेवक आणि अध्यक्ष मोठ्या फरकानं आमचा निवडून येईल. त्याच्यावरून आम्हाला गरज नाही, आमची जनता आमच्या सोबत आहे. जनता आमच्यासोबत, खासदार कोण जात आहे, कोण येत आहे, त्याच्यावरून काय बंद नाही. या शहरात केवळ खोट्या गोष्टी, अफवा पसरवण्याचं काम चालू आहे. मुस्लिम समाजाला लुभवण्याचं काम.
देवाभाऊ भाऊ फडणवीस या ठिकाणी आमच्या हिंगोली करता, हिंगोली नगरपालिकेच्या अध्यक्षांच्या आणि नगरसेवकांच्या प्रचाराकरता, जिल्ह्यातील तिन्ही नगरपालिकेच्या प्रचाराकरता येत आहेत. यांच्यासोबत आमचे आदिवासी विभाग कल्याण मंत्री या ठिकाणी प्राध्यापक अशोकरावजी उईके साहेब, या ठिकाणी परभणीच्या पालकमंत्री राज्यमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. आणि हिंगोली जनतेला महाराष्ट्रात झालेला विकास, देशात केलेला विकास आणि हिंगोली नगरपालिकेने नगराध्यक्ष म्हणून बाबारावने केलेलं काम आणि आमदार साहेबाचा केलेला विकास हा हिंगोलीतील जनतेला आम्ही या मार्गदर्शना देवाभाऊच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कामं केले. आज जवळजवळ हिंगोली शहरामध्ये 1000 कोटी रुपये जवळजवळ 10 वर्षात आमदार साहेबांना आणले आणि हे सर्व विकास या ठिकाणी लोकांना दिसतोय. या रोड असतील, तुम्हाला प्रत्येक नगरपालिके कार्यालय असेल, राजीव गांधी सभागृह असेल, शिवाजीराव सभागृह असेल, तुमच्या जळेश्वर मंदिराचं मंदिर असेल, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, हिंगोलीमध्ये सर्व विकासाचे कामं या 10 वर्षात या ठिकाणी झालेले आहेत. आणि म्हणून सर्व जनतेला माहित आहे की कोणत्याही प्रकारचा भारतीय जनता पार्टीकडून कोण्याही कार्यकर्त्याचा सर्वसामान्याला त्रास नाही, दादागिरी नाही आणि सर्वसामान्य माणसाला मी घेऊन चालणारा पक्ष जो कोणता पक्ष असेल तर भारतीय जनता पार्टी आहे, सर्वसामान्याशी कनेक्टेड आहे. आणि आमच्या भारतीय जनता पार्टीकडून कोणत्याही नागरिकाला, कोणत्याही समाजाच्या नागरिकाला जात पात धर्म बाजूला ठेवून या ठिकाणी मागले असेल की हिंगोली शहरामध्ये 4000 घरकुल या ठिकाणी दिलेत. या ठिकाणी तुम्हाला रोजगाराच्या माध्यमातून पेटी असेल, 5000 रुपये असेल, लग्नाला मदत असेल, आज जवळजवळ 5000 घरात या ठिकाणी रोजगाराला मदत मिळालेली आहे. अनेक कामं या ठिकाणी सर्वांचं धान्य असेल, गहू असेल, तांदूळ असेल, रोज देतात. पण सांगा, एक कुटुंब असं नाही की ज्या कुटुंबात 5000 रुपये महिना जात नाही कमीत कमी. आणि हे जे विरोधी पक्षाचे जे उमेदवार आहेत हे फक्त 1000 2000 देऊन जर या ठिकाणी लालच दाखवत असतील तर त्या इतकी मूर्ख नाहीये की 5000 महिना आणि 60,000 रुपये वर्ष आणि 5 वर्षाचे 3 लाख रुपये आमचे देवाभाऊ सरकार या ठिकाणी देते आणि हे 2-3 हजार रुपये देतील आणि लुभवण्याचा प्रयत्न करतील, तर इतकी या ठिकाणी दुधखळी जनता नाही. आणि याला माहित आहे की हे निवडून दिल्याच्या नंतर हिंगोलीमध्ये काय होईल हे सर्व जनतेला माहित आहे की राहणं मुश्किल होईल, फिरणं मुश्किल होईल आणि सर्वसामान्य माणसं त्रस्त होतील. हे सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे, आपल्याला माहित आहे. आणि येणाऱ्या काळात 2 तारखेला दाखवून देतील की महाराष्ट्रामध्ये पूर्ण नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या येतील आणि त्याच्यामध्ये हिंगोलीच्या तिन्ही नगरपालिकेचा झेंडा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी तुम्हाला दिसेल.
आमदार.